औरंगाबादमध्येच आमच्या कर्मभूमी आहे, इथे जातो. आम आमच्याकडे पण आहे थोडंसं बाग बगीचा, आम्ही ते पण डेव्हलप करतो.
मूळ व्यवसाय आणि तुमचा थोडं थोडक्यात परिचय द्या. म्हणजे आपला आता तुम्ही आता आता पण काय कार्य केलं थोडक्यामध्ये, म्हणजे सगळ्याला माहित होईल की तुम्ही कोणत्या क्षेत्रातले आहात.
नाही, माझी अं, म्हणजे काचेची दुकान होती आणि
सर्वात पहिले औरंगाबादची सगळीच पहिली दुकान त्यांची होती, त्याच्यानंतर तुमच्या.
नाही नाही पहिली नाही नाही माझी पहिली नव्हती.
हां, पण सुरुवात जुने जुनेच आहात तुम्ही.
आणि एक चिकलठाणामध्ये एक युनिट होता ॲडव्हर्टायझिंगचा. आता सगळं वाइंड अप केलेलं आहे, आता रिटायर आहे.
आता पूर्ण वेळ आमच्या रोटरीचे सध्या आता अध्यक्ष म्हणून यावर्षी ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह मेंबर आहेत आणि यंग यंग मेंबर आहेत एकदम मॅडम.
आणि बिझनेस रिटायरमेंट आहे, म्हणजे लोक सर्व्हिस करून रिटायरमेंट होतात, मी बिझनेस करून रिटायरमेंट.
बिझनेस <laughs> वा वा, हे नवीन कन्सेप्ट. <laughs> हा,
वासंती माझी मिसेस.
हा, मग तिला खूप आणलेलं आहे.
आणि ही सुरुवात आहे, म्हणजे मला ह्या गार्डनिंग वगैरे मध्ये इंटरेस्ट नाही, पण आता दोन चार मीटिंग तुमच्या अटेंड केल्यानंतर मला असं वाटू लागलं की
वा वा, क्या बात आहे, क्या thank you thank you ताई आणल्याबद्दल. आणि प्रत्येकाने मी आज मी आज माझ्या मिसेसला पण आणलंय आज.
मे बी
असं प्रत्येकाने जर आणलं तिकडे फोन ते फोन चालू, अवघड कार्यक्रम, जाऊ दे.
हो, आहेच भेटलो आम्ही.
वासंती आहे.
वा, त्याचा काहीतरी लाभ मिळत असेल ना तुम्हाला?
माझा काही नाही,
बघ किमान
लाभ नाही. गाडीवरती ड्रायव्हर म्हणून काम करतो, गोंड्या उचलायला काम करतो.
वा.
एक म्हणजे
नाही नाही, पण पण नेत्रसुख तर मिळत असेल ना गार्डनचं?
रोपं आणणं.
हो हो तेवढं मात्र मिळतं, तेवढं मिळतं.
गार्डनचं नेत्रसुख तर मिळतं,
नाही, पण रोपं आणणं, त्याच्यानंतर खतं आणणं, मग जसं तुम्ही ड्रायव्हरगी करता म्हणून
हो, कालच
त्याला हातभारच लागतात ना ते.
हो.
कालच आम्ही कालच आम्ही परळी कांचनहून काही मटेरियल आणलं.
वा वा, क्या बात आहे.
एक एक असा क्षण आला की मला वाटलं मला गाडीतून उतरावं लागते की काय, पूर्ण गाडी पूर्ण पॅक होती एकदम, पण
गाडीत जागा नाही.
वा
ड्रायव्हर मी असल्यामुळे ते मला करता नाही आलं.
तुम्ही शकले त्या म्हणजे कदाचित उतरावं लागलं.
मी पॅसेंजर म्हणून बसलो असतो तर कदाचित
बसनी या.
बालाजी मधनं आणलं.
सर तुमचा परिचय.
नमस्कार, मी मिलिंद सांगवेकर. मी औद्योगिक क्षेत्रात सेफ्टी प्रोफेशनल म्हणून काम करतोय गेली चाळीस वर्ष. माझा नोकरी मी दहा वर्ष केलेली आहे आणि मी भारताच्या पहिल्या सबमरीन प्रोजेक्टवर इंजिनिअरिंग ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. आणि मी अनेक क्षेत्रात म्हणजे व्हॅल्युअर, सर्वेअर, कॉम्पिटंट अथॉरिटी वगैरे अनेक इंडस्ट्रियल ॲक्टमध्ये काम करतो आहे.
काउन्सिलर पण आहात.
आणि बागेची आवड मला मिसेसमुळे निर्माण झालेली आहे. माझं स्वतःचं एक शेत आहे चार किलोमीटर चार एकरचं. तिथे लक्ष मला द्यावं लागतं, बागेकडे या देतात. आणि आम्ही एक दहा मित्रांनी मिळून एक ॲग्रो फॉरेस्ट तयार केलेलं आहे. तिथे जवळपास आम्ही आठ हजार सागाची झाडं आम्ही चंद्रपूरहून आणून लावलेली आहेत.
तुमच्याकडे कधी व्हिजिट करायचं आम्हाला डेट द्या.
पण चंद्रपूर सारखं वातावरण नसल्यामुळे तेवढा गर्थ मिळालेलं नाही, पण जंगल म्हणून बघायला कधी हरकत
छान आहे, खूप छान आहे लोकेशन, छान आहे आणि ते पाहायला आवडेल आहे.
नाही. चिव चुलीभंजन पाहिजे,
आपण एकदा तिकडेच जाऊ आणि
सुली म्हणजे आपल्याला
चुलीभंजन पाहिजे.
नंतर घरची बागेला या.
आम्हाला कधी वेळ देता ते सांगा, आमच्या सगळ्या ग्रुपला आपण.
तुम्ही सांगाल तेव्हा. सध्या रोड तयार होतोय, एखाद्या महिन्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये
हां चालेल चालेल, कधी पण कधी पण सांगा.
हा, गणपतीच्या नंतर आपण जाऊ.
चालेल, तुमचा परिचय.
मी माधुरी सांगवीकर, मी जॉब करत होते, वीस वर्ष जॉब केला. नंतर जॉबमधनं इंदोरला होते, मग इकडे आले आणि मग इथे आम्ही पहिले काही वर्ष तर नाही केलं, पण लॉकडाऊनमध्ये आम्ही गच्चीवर बाग सुरू केली. पण मला थोडंसं भाजीच्या पेक्षा मला थोडं शोचे आणि फुलांचे झाडांची आवड आहे. पण हे दोघा जणांनी एवढं हॅमरिंग केलं की आता मी थोडं थोडं का किचन गार्डन पण करते. ही जया आणि गणेश सर. आणि गणेश सरांची माझी ओळख रोटरीमुळे आहे. मी सध्या रोटरी इलाईटची सेक्रेटरी पण आहे. तर त्याच्यातून त्यांची
आणि पूर्ण वेळ पूर्ण वेळ त्याच सगळ्या प्रोजेक्टमध्ये असतो दिवसभर त्यांचा.
हो एकदम धून चढली, बापरे, मॅड सारखं तेच काम करायचं. आणि गार्डन रोजच सकाळी दोन तास गार्डन मध्ये. मी कधी कधी म्हणते यांना की माझं एक किलो वजन नाही वाढत इथे. आणि मला एक आमच्या इथला दोघांमधला संवाद नक्की सांगायचा वाटतं. एकदा आम्ही शेतावर, तसं मी तर कमीच जाते शेतावर, आम्ही दोघं गेलो तर ते शेत पाहून म्हणतं, हे मी यांना पन्नास हजारात करतो, पंचवीस हजारात करतो हे शेत, मी वर्षभर पंचवीस हजार लावतो ह्याच्यात. मी म्हटलं पण मग तर का मला का सांगताय म्हणजे? तर म्हणतात, नाही आपलं घरचं पन्नास हजारात करतो. म्हणजे मला खरंच सांगते, मी गार्डनचं फक्त महिन्यात करते, पण सगळा पैशाचा सपोर्ट आणि ह्याचा
नाही नाही उरळी कांचन माझी इनोवा भरून भरून मी सामान आणलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला.
मी आधी वेस्ट मधनं बेस्ट करणार होते, पण ते तो कन्सेप्ट ह्यांना फार नाही आवडला की नाही नाही आपल्याला नको नको हे असं काही करू नको, असं काही करू नको. आम्ही एकदा उरळी कांचनला, पुण्याला मुलगी असते तर तिकडे गेलो की आम्ही सगळे तिकडे एक पिकनिक करतो. एवढं भरून भरून दोनदा तीनदा आणलं की आता ते सगळं ते गेलं आणि आता सगळीकडे कुंड्या होऊन गेल्या माझ्याकडे.
उरळी कांचनला हब आहे.
हब आहे
हा
साधारणतः बाराशे नर्सरीज आहेत तिथे.
हो, आम्ही खूपदा गेलो.
म्हणजे हडपसर पासून जे नर्सऱ्या सुरू होतात तर ते उरळी कांचनपर्यंत नर्सऱ्या चालू होतात
तर आपण एकदा
सगळ्यांनी बघावं अशी जागा आहे.
आणि जगातली सगळी झाडाची रोपं तिथं मिळतात. एक आपली ट्रिप आपली काढायची तिकडे, हा
हो खरंच जाऊ.
आणि
सकाळी जाऊन संध्याकाळी आपण वापस येऊ शकतो.
तुम्ही केव्हाही सांगा सर, तुम्ही.
ते बांबूवाला रेस्टॉरंट आहे तिथे जेवणही
हा
रेस्टॉरंट.
छान.
आता आपले आपण घर काय सोडून जात नाही असं कोणाच्या भरोश्यावर, कोणीतरी एक जणाला सांगून टाकतो. आणि आपले भाऊ बहीण कुणी असेल ते कशाला काम येतील मग आपल्याला. आणि जे ज्यांनी हा आणि मला तो पण एक डोक्यात विचार आला की आपल्या ग्रुपपैकी समजा कोणी बाहेर गावी जायचं असेल, कोणाला जायचं, आपल्यापैकी आपण माझा असा विचार की आपल्यापैकी ज्याला वेळ मिळेल त्याला जर आपण तुम्ही सांगितलं आपण ग्रुप ठरवूया की की जवळपासचे आपला ग्रुप पाच जणांचा ग्रुप तयार करायचा आणि एकमेकाचं आपण पाण्याचं व्यवस्थापन, समजा चार दिवस तुम्ही गावात चालता तर माझ्या बागेचं तुम्ही अशा पद्धतीने आपण आपल्या आपल्या ह्याच्यावर आहे, पण ते की आपण कशा पद्धतीनं.
त्याच्यामध्ये सिम्पल सोल्युशन आहे की तुम्ही जर बाल्कनीमध्ये करत असाल ना, तर आपला कूलरचा पंप येतो छोटा, आणि शंभर लिटरच्या टँकमध्ये जर कूलरचा पंप ठेवला आणि त्याला एक सिम्पल टायमर लावला तर जास्तीत जास्त चारशे पाचशे रुपयामध्ये अरेंजमेंट होऊन जाते.